नमस्कार, the Ganimikava आपण सर्वांचं स्वागत. बातमी आहे वाडामधून. मागील काही दिवसांपासून राज्य सरकारने आदिवासी समाजाला खावटी अनुदानाचे वाटप करावे, खावटी योजना जाहीर करावी यासाठी आंदोलने करण्यात येत होती. यावेळी श्रमजीवी संघटनेने पालघर जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात आंदोलने केली. यानंतर या आंदोलनांची दखल घेत राज्य सरकारने 9 सप्टेंबर 2020 रोजी निर्णय घेऊन खावटी अनुदान योजना जाहीर केली. आता दीपावलीचा सण गेला, मात्र अजूनही आदिवासी समाजाला खावटी अनुदानाचे वाटप झालेले नाही. याच निषेधार्थ वाडा तहसील कार्यालयाजवळ श्रमजीवी संघटनेकडून आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांना आदिवासी समाजाकडून तहसील कार्यालयाच्या माध्यमातून चवळी, कडूकांद, करांदे, चटणी यासारखे आदिवासींच्या रोजच्या अन्नातील घटक म्हणून दिवाळी खावटी भेट देऊन निषेध नोंदवण्यात आला आहे.
ईश्वर मडवी, श्रमजीवी संघटना जिल्हा युवक सचिव म्हणून काम बघतोय. श्रमजीवी संघटनेने लॉकडाऊन जिथून चालू झालं त्या लॉकडाऊनच्या पहिल्या दिवसापासून आदिवासी जनता उपाशी राहू नये म्हणून भाऊंच्या आणि श्रमजीवीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे एक खावटी योजना पुन्हा पुन्हा चालू व्हावी व आदिवासी जनता उपाशी राहू नये म्हणून राज्यभर लागू करावी यासाठी जे आंदोलन चालू केलं, त्या आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून मग ते अन्न हक्क ग्रह आंदोलन असो किंवा सरकारला त्याची जाणीव करून देण्यासाठी त्याचा श्राद्ध घालण्याचा कार्यक्रम असो, मग त्या पार्श्वभूमीवर 9 सप्टेंबरला 2020ला आज जो सरकारने GR काढला, सरकारच्या याच्या धोरणानुसार जून ते सप्टेंबर हा कालावधी भूकबळीचा कालावधी म्हणून सरकारने जाहीर केलेला आहे. त्या कालावधीमध्ये लोकांना, आदिवासींना त्यांची उपासमार होऊ नये म्हणून खावटी योजना लागू करायला पाहिजे होती, पण अक्षरशः सरकारने ती योजना लागू न करता आदिवासींना असंच याच्यावर सोडलेलं आहे. म्हणून त्यांच्या निषेधासाठी आम्ही आज हे आंदोलन करण्यासाठी इथे त्यांना दिवाळीची एक छोटीशी भेट, म्हणजे जी काय आमच्या शिदोरीमध्ये जे राहिलेलं शिल्लक आहे, कारण आता स्थलांतर वगैरे झालेलं आहे, मग ते आदिवासी विकास मंत्री पाडवी यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांना दिवाळी ही लख लाभो एवढं सांगण्यासाठी आम्ही इथे आलेले आहे.
सरकार आदिवासी समाजाच्या भुकेकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप श्रमजीवी संघटनेकडून यावेळी करण्यात आलाय. परंतु आता या आंदोलनानंतर तरी सरकार आदिवासी जनतेला खावटी अनुदान देते किंवा त्यांच्या मागण्यांवर दुर्लक्षच करते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. जयेश घोडविंदे, the Ganimikava, Wada.